संत तुकाराम महाराज आणि वारकरी परंपरेमध्ये अनगडशाह बाबा यांचं स्थान बरंच महत्वाचं आहे. संत तुकाराम महाराज यांची पालखी दरवर्षी देहूमधील अनगडशाह बाबा यांच्या दर्ग्याजवळ विसावा घेत असते आणि याच ठिकाणी ऐक्याचं दर्शन संपूर्ण महाराष्ट्राला होत असतं. याची नेमकी परंपरा काय आहे? अनगडशाह बाबा आणि संत तुकोबारायांचं नातं वारकरी म्हणून कसं आहे? अनगडशाह बाबा यांच्या दर्ग्याजवळ संत तुकोबाराय विसावा का घ्यायचे? याच संदर्भात माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूया.
अल्लाह देवे अल्लाह दिलावे, अल्लाह दवा अल्लाह खिलावे, अल्लाह बगर नहीं कोय, अल्लाह करे सोही होय. या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या ओळी संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहेत. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या देहू नगरीमध्ये असं एक ठिकाण आहे जिथं कायम ऐक्याचं दर्शन घडत असतं. संत तुकाराम महाराजांची पालखी इनामदार वाड्यातून निघाल्यानंतर महत्वाची आरती जी पहिल्यांदा होते ती अनगडशाह बाबा यांच्या दर्ग्यामध्ये होत असते. या दर्ग्यामध्ये आज आपण ज्या पद्धतीनं सगळेजण बघू शकतो त्या पद्धतीनं ही सगळी जी मंडळ आहे ती इथं येते, दर्ग्याचं दर्शन घेते. इथली सगळी जी मंडळ आहे ती तुकोबारायांच्या पालखीचं, पादुकांचं दर्शन त्या ठिकाणी घेत असतात आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन या ठिकाणी महाराष्ट्रात या ठिकाणी होत असतं. आणि याच दर्शनाची जी परंपरा आहे ती परंपरा सांगण्यासाठी आपल्यासोबत आदरणीय दादा आहेत. मी मुलानी दादांना विचारू इच्छितो की कशी ही नेमकी परंपरा आहे आणि काय सांगाल याबद्दल?
1608 आणि 1649 हा तुकाराम महाराजांचा काळ आहे. आजपासून बरोबर 350 वर्षापूर्वी या ठिकाणी अंगरशाह बाबा आलेले आहेत आणि तुकाराम महाराजांचा डंका हा महाराष्ट्रभर आणि जगभर होत होता. त्या प्रित्यर्थ अंगरशाह बाबा या ते देहूगावी आले आणि त्यांनी जाणून घेण्यासाठी, तुकारामांना जाणून घेण्यासाठी त्यांच्या घरी भिक्षा मागण्यासाठी ते गेलेले आहेत. आपला कटोरा घेऊन त्या ठिकाणी ते उभे राहिलेले आहेत आणि त्यांची चिमुकली भागीरथी होती. चिमुकली 5 वर्षाची मुलगी होती. तिने चिमूटभर आटा घेऊन त्या कटोऱ्यामध्ये टाकला तो तो भरभरून वाहू लागला. या ठिकाणी अंगरशाह बाबांना तुकारामाची प्रचिती आली. हेही सिद्ध पुरुष आहेत आणि हेही तुकाराम महाराज सिद्ध पुरुष आहेत. हे सुफी संत आहेत, हे मराठी संत आहेत आणि हिंदू मुसलमानाच्या प्रतीकाचे हे दोन्ही संत ऐक्याचं प्रतीक आहे. महाराष्ट्रभर नाही, जगामध्ये असं कुठेही उदाहरण नाही की या ठिकाणी ममतेने, स्नेहाने आणि बंधुत्वाच्या भावनेने हे दोन्ही समाज नांदतो आहे. आणि आज तुकाराम महाराज यांची पालखी पंढरपुराला निघालेली आहे. अशा वेळेस तुकाराम महाराज अंगरशाह बाबांना म्हणतात, आज मी आपल्या पंढरपूरला वारीसाठी जात आहे, पुढची जबाबदारी देहूगावची जबाबदारी तुम्ही घ्यावी. अशा प्रकारची ही मैत्रीचे संबंध दोघांमध्ये होते. हे सुफी संत आहेत आणि हे मराठी संत आहेत, पण दोघांनीही महाराष्ट्रभर आपल्या बंधुत्वाचा, एकतेचा, ममतेचा आणि स्नेहाचा या ठिकाणी संदेश जगाला दिलेला आहे.
पालखी इथं येत असते, त्यांना तुम्ही आनंदानं नमस्कार करत असता, वारकऱ्यांना सामावून घेत असता, या सगळ्या गोष्टी होतात. परंतु दर्ग्याच्या समितीच्या वतीनं नेमकं काय व्यवस्था करण्यात आलेली असते आणि कशा पद्धतीनं हे सगळं उपक्रम राबवले जातात?
तुकाराम महाराजांची पालखी ज्यावेळेस या ठिकाणी पहिला विसावा म्हणून, पहिली आरती म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी थांबते आणि त्यावेळेस आमच्या दर्गा कमिटीतर्फे या ठिकाणी पालखीचा सोहळा आणि त्याचं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्व परंडवाल, मुलाणी, टिळेकर, बिरजवडे हे सर्व समूह या ठिकाणी एकत्र, तरुण एकत्र येतात आणि पालखीचं स्वागत करतात आणि दोघांचा असलेला स्नेह सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे लोक येतात, त्यांना हे हृदय संस्कार पाहून आनंद होत असतो.
अगदीच विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ हे ज्या पद्धतीनं म्हटलं जातं त्या पद्धतीनं आज ही शिकवण या देहूनगरीमध्ये सत्यात उतरत असताना आपल्याला दिसते. आणि म्हणून तुकोबाची वीणा हाती घेईन म्हणतो, समतेची गीतं गाईन म्हणतो, या पद्धतीनं इथली सगळी मंडळी हे समतेचं गीत गात असताना आपल्या सगळ्यांना दिसते आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, पुढारी न्यूज, देहू.